हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते छानच असाल. तसंच छान असा बाहेर जोरदार पाऊस पडत होता. वातावरण खूपच छान थंड आल्हाददायक झालेलं आणि यातच सगळी अशी कामं माझी आवरून झालेली. धनलक्ष्मी कुंचनचे जे पूजेचे माझे तांदूळ म्हणजे ग्लासमध्ये भरलेले तांदूळ जे मी बदलते ते आणि आपल्या देवघरातले तांदूळ बदललेले होते ते सगळे एकत्रित मी करून ठेवत असते आणि ते एकत्रित तांदळांचं म्हणजे असं काहीतरी गोड बनवत असते. तर म्हटलं चला नेहमीच खीर काय करायची, म्हणून मग आता ठरवलं काहीतरी आज वेगळं बनवूया. आणि तसंही माझ्या मुलीला हा पदार्थ खूपच आवडतो आणि हा आपला एक parmparik पदार्थ आहे. म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा माझी आई, माझी आजी नेहमीच हा पदार्थ बनवायची. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि ते सुकत ठेवले, म्हणजे थोडे सुकले का मग मिक्सरला वाटता येईल, तोपर्यंत दुसरं काम होईल. म्हणून मग मी जे आपल्याला मला लाडू बनवायचे होते त्या लाडवा लाडूंसाठी मी खोबरं किसून घेत होते की तोपर्यंत म्हणजे वेळ फुकट नको जायला. माझं खोबरं वगैरे किसून बाकीची कामे कामं आवरेपर्यंत तांदूळही छान सुकलेले होते. ही वाफोळी करण्यासाठी तांदूळ नेहमी धुवून आणि सुकवूनच घ्यायला लागतात, त्यानंतर ते मिक्सरला चांगले वाटले जातात. मग अशा प्रकारे आपण हे जे होते तांदूळ ते मिक्सरला वाटून घ्यायचे. मिक्सरला बारीक वाटल्यानंतरही ते चाळणीने, पिठाच्या चाळणीने चाळून घ्यायचं पीठ, म्हणजे कुठे मोठे दाणे राहायला नको, नाहीतर मग ते शिजली जात नाही चांगली ती. अशा प्रकारे मी इथे सर्व तांदूळ मिक्सरला वाटून चाळून घेतले. हा मी घरीच आदल्या दिवशी लावलेला दही होता, छान दही घट्ट झालेला. या हा पीठ दह्यामध्येच भिजवायचा असतो, त्याने वाफोळी छान आंबट गोड अशी होत असते. तर मी ते जेवढा मला आवश्यकता होती तेवढा दही मी घेतला आणि ते पीठ मिक्स करून घेते. आणि यामध्ये आपण चवीनुसार म्हणजे आपल्या आवडीनुसार गूळ घालायचं. तर इथे मी एक वाटी गूळ घातलेला आहे. गूळ असा छान बारीक बारीक कापून घ्यायचा, नाहीतर तुम्ही किसून पण घेऊ शकता, कारण की तो मिक्स झाला पाहिजे, कुठेही तुकडे म्हणजे अख्खे राहिले नाही पाहिजेत, तो प्रॉपर त्याच्यात असं एकदम मेल्ट होऊन घ्या जायला पाहिजे. त्याच्यानंतर मी त्याच्यात वेलची जायफळची पूड घातली थोडीशी आणि थोडंसं केसर घातलं. तुम्ही हळद पण घालू शकता, कारण की फक्त एक थोडासा हलकासा कलर येण्यासाठी येल्लोइश म्हणून मी केशर घातली, कारण की केशरने फ्लेवरसुद्धा छान येतो. आणि इथे मी खोबरं घातलं एक वाटी. ओलं खोबरं याच्यात खूप छान लागतं, परंतु माझ्याकडे ओलं ख खोबरं नव्हतं म्हणून मी लाडूंसाठी जे खोबरं किसलं होतं त्याच्यातलेच एक वाटी खोबरं मी ही वाफोळीत घातले. आणि इथे आमची किट्टू राणी स्कूलवरून आलेली आहे आणि मी करणार मी करणार म्हणून मध्ये मध्ये येऊन सगळं असं मिक्स करून देत होती. आणि हे बॅटर आपण पूर्ण रात्रभर तसंच फर्मेंट करून घ्यायचं आणि सकाळी उठल्यावर इडली पात्रात तुम्ही इडल्यांसारखंही करू शकता, परंतु माझ्याकडे इडली पात्रामध्ये असे ढोकळ्यासाठी प्लेट आहेत, तर त्या प्लेटमध्येच मी या वाफोळ्या करून घेतल्या. आणि parmparik पद्धतीने जेव्हा ही वाफोळी बनवतात तेव्हा पूर्वी मी तरी पाहिलेले आहे का म्हणजे असं पातेलं ठेवायचे, त्याच्यामध्ये काड्या ठेवायच्या आणि त्या काड्यांवर एक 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 डिश ठेवत जायची, अशा पद्धतीने करायचे. आणि म्हणून मग मी पण अशा प्लेटमध्येच करायचं ठरवलं आणि प्लेटमध्ये असं बॅटर ओतून घेतलं, छान असं सारखं पसरून घेतलं. आणि इकडे मी इडली पात्र गॅसवर ठेवून पाणी गरम करत ठेवलेलं होतं आणि भाऊ छान असं पाणी गरम झाल्यानंतर जे आपण बॅटर ओतून ठेवलेल्या प्लेट्स आहेत त्या आपण एक एक करून या इडली पात्रात ठेवून द्यायच्या आणि छान असे पाच ते सात मिनटं चांग चांगली वाफ येऊन द्यायची आणि मग पाच ते सात मिनटात ही आपली वाफोळी तयार होते. आमच्याकडे तर हिला वाफोळीच म्हणतात, तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि ही हा पदार्थ आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ही बघा आपली अशा प्रकारे वाफोळी तयार होते. एक माझ्या मी हातावर घेऊन असे तुम्हाला दाखवते किती छान प्रकारे अशी ती अलगद आणि फ्लफी अशी झालेली आणि छान अशी वाफोळी खायला दिसायलाही छान झाली होती. ह्याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.